श्री स्वामी समर्थ. सर्व स्वामी भक्तांचे माझ्या यूट्यूब चॅनलमध्ये स्वागत आहे. आज हा माझा लॉंग व्हिडिओ असणार आहे आणि याच्यामध्ये मी तुम्हाला काही अशा टिप्स देणार आहे, काही अशा गोष्टी आपल्याला करायच्या आहेत, काही असे उपाय करायचे आहेत जेणेकरून आपल्या घरामध्ये माता लक्ष्मीचा वास हा सदैव असेल. तर काही गोष्टी असतात की ज्या आपण रुटीन लाईफमध्ये फॉलो करू शकतो, खूप इझी असतात, पण आपल्या धावपळीच्या आयुष्यामध्ये आपण त्या गोष्टी विसरून जातो आणि नकळत चुकीच्या मार्गावर आपण जातो. तर स्वामी म्हणतात की आपल्या घरामध्ये जर माझं वास, माझं स्थान जर तुमच्या घरामध्ये निर्माण करायचं असेल तर तुमचं घर हे स्वच्छ पाहिजे. म्हणजेच माता लक्ष्मीसुद्धा आपल्या घरात केव्हा नांदते, जेव्हा आपलं घर स्वच्छ असेल, घरातील वातावरण हे प्रसन्न करणारं असेल. तर बघूया आजच्या व्हिडिओमध्ये नक्की तुम्हाला काय करायचं आहे. तर खूप छोट्या छोट्या गोष्टी मी तुम्हाला सांगणार आहे. सगळ्यात पहिला म्हणजे सकाळी ब्रह्ममुहूर्तावर तुम्हाला उठायचं आहे. तुम्ही म्हणाल ताई ब्रह्ममुहूर्त म्हणजे काय, तर पहाटे 3 वाजल्यापासून ते 5 वाजल्यापर्यंत, म्हणजे सूर्योदयाच्या अगोदरचा जो मुहूर्त असतो त्याला ब्रह्ममुहूर्त म्हणतात. तर या मुहूर्तावर तुम्हाला उठायचं आहे. मोस्ट ऑफ the people आपण लेट उठतो आणि लेट उठल्यामुळे काय होतं, माता लक्ष्मी आपल्यावर नाराज होते. त्यामुळे ट्राय करा लवकरात लवकर उठण्याचा, स्नान वगैरे करा, स्वच्छ कपडे परिधान करा. स्नान करतानाही, आंघोळ करतानाही तुम्हाला एक छोटीशी गोष्ट करायची आहे. तुम्हाला आपल्या आंघोळीच्या पाणीमध्ये हळद, गंगाजल किंवा आपण हे म्हणतो ना सेंट असतं, अत्तर, तुरटी किंवा थोडंसं मीठ वेळेनुसार किंवा वारानुसार तुम्हाला ते घालायचं असतं. तर आंघोळीच्या पाण्यामध्ये जर जमलं तर रोज चिमूटभर हळद आणि गुरुवारी इलायची, वेलची जी असते ना हिरवी, ती पाण्याच्या आंघोळीच्या पाण्यामध्ये घाला आणि त्याच्याने आंघोळ करा. स्नान झालं, स्वच्छ कपडे परिधान केले, त्याच्यानंतर आपण येतो देवपूजेला. तर देवपूजेच्या अगोदर म्हणजे आंघोळीनंतर दुसरी गोष्ट काय करायची आहे, घरात आंघोळी जर पॉसिबल असेल तर आंघोळीच्या अगोदर घरातील जेवढा घर आहे त्या तो झाडून घ्या, केर कचरा सगळा काढून घ्या. आंघोळ करून स्नान झाल्यानंतर आपला जो उंबरठा आहे त्याचं पूजन करायचं आहे. उंबरठ्याला आपल्याला हळदीचं लेपन लावायचं आहे, विधिवत त्याची पूजा करायची आहे, कारण की माता लक्ष्मी आपल्या घरात उंबरठा ओलांडूनच आली पाहिजे. दुसरी गोष्ट, देवपूजा करा. देवपूजा करताना एक छोटासा स्वामींचा तारक मंत्र आहे तो लावून ठेवा किंवा स्वामींचं नामस्मरण मनातल्या मनात चालू ठेवा. छान मस्तपैकी धूप, अगरबत्ती, देवाला जर सकाळी सकाळी तुम्हाला नैवेद्य दाखवणे पॉसिबल नसेल तर दुधाचा नैवेद्य किंवा घरामध्ये गूळ असेल, चणे गूळ, त्याचा नैवेद्यही तुम्ही स्वामीला दाखवू शकता. स्वामींनाही अभिषेक करा, खूप छान वाटेल, प्रसन्न वाटेल. तर तुम्हाला सिंपल काय करायचं आहे, स्वच्छ आंघोळ करायची आहे, घर स्वच्छ करायचं आहे आणि देवाची पूजा करायची आहे. हे करत असताना काही छोट्याशा गोष्टी म्हणजेच कापूर घ्यायचा आहे. कापराबरोबर तुम्हाला 5 लवंगा घ्यायचे आहेत आणि कापून लवंग त्यामध्ये टाकायची आहे, इलायची टाकायची आहे आणि एक तेजपत्ता. तेजपत्ता हा म्हणजे तमालपत्र हे माता लक्ष्मीला खूप प्रिय आहे. जर तुम्ही त्याचा धूप करून पूर्ण घरामध्ये फिरवलं तर एक पॉझिटिव्ह एनर्जी आपल्या घरामध्ये येते आणि माता लक्ष्मीचा आशीर्वाद आपल्याला भेटतो. आणि दुसरं म्हणजे गोकर्णाचं फूल. जर गोकर्णाचं फूल तुम्हाला कुठे भेटत असेल तर 100% ते घरी घेऊन या आणि भगवान शंकराला, भगवान विष्णूला हे फूल खूप आवडतं, ते त्यांना अर्पण करा, माता लक्ष्मी नक्की प्रसन्न होईल. अजून दुसरी गोष्ट म्हणजे ज्यावेळेस तुम्ही माता लक्ष्मी आपण म्हणतो की आपल्या घरामध्ये नांदली पाहिजे, तर आपल्या घरातील जी करती स्त्री आहे, सुवासनी स्त्री आहे, तिने आपल्या डोक्याला रोज कुंकू लावला पाहिजे. तर खूप छोट्याशा गोष्टी आहेत पण ह्याच्याने खूप मोठा बेनिफिट होतो. करून बघा, खूप छोटे छोटे उपाय आहेत. एक जमला तर एक छोटासा उपाय मी जाता जाता तुम्हाला सांगते की गुरुवार असेल किंवा शुक्रवार असेल, हातामध्ये थोडी हळद घ्या, आपल्या उंबरठ्यावर उभे राहा आणि बाहेरच्या बाजूला ती हळद दोन्ही दिशेला फुंकर मारा. खूप छोट्या गोष्टी आहेत पण खूप मोठा बेनिफिट देणाऱ्या आहेत. आणि असेच नवीन नवीन व्हिडिओ किंवा असेच नवीन नवीन उपाय घेऊन मी तुमच्याबरोबर येणार आहे. याच्यामुळे काय होतं, मन स्थिर होतं, माता लक्ष्मीचा निवास राहतो आणि आपल्या घरामध्ये एक पॉझिटिव्ह एनर्जी राहते. तर हा व्हिडिओ तुम्हाला आवडला असेल तर माझ्या चॅनलला लाईक शेअर सबस्क्राईब करायला विसरू नका. श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ.